Okay, start.
संत सेवालाल निधी बँकेविरुध्द मंद्रुप ग्रामीणकडील गुन्हा हा आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्याबाबतचा अर्ज मूळ फिर्यादी योगेश नागनाथ पवार यांच्या वतीने आज रोजी मेहरबान सेशन जज श्रीयुत योगेशजी राणेसाहेब यांच्याकडे करण्यात आला. या थोडक्यात हकीकत अशी की योगेश नागनाथ पवार यांच्या वतीने संत सेवालाल निधी बँकेमध्ये त्यांची आर्थिक फसवणूक झाली म्हणून त्यांनी सदर बाजार पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 589/2024 अन्वये गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा तपास हा चालू असताना ठेवीदारांची संख्या वाढली. त्यामध्ये तपास करून पोलिसांनी शिवाजी जाधव व अन्य 8 लोकांविरुद्ध गुन्हा दाखल केलेला होता. त्यावेळेस सुरुवातीला 2 आरोपींना अटक करण्यात आली होती. तदनंतर आरोप सुनीता जाधव व पूजा जाधव यांना सुद्धा अटक करण्यात आली. अटक करण्यात आल्यानंतर सदर गुन्ह्याचे स्वरूप आणि गुन्ह्यामध्ये वाढलेल्या ठेवीदारांची संख्या पाहता त्यांची संख्या ही साधारण 4 कोटी 46 लाखापर्यंत गेली. तदनंतर ग्रामीण पोलिसांनी म्हणजेच मंद्रुप तालुका पोलीस स्टेशन यांनी गुन्हा रजिस्टर नंबर 295/2024 अन्वये गुन्हा दाखल केला. सदरचा गुन्हा दाखल केल्यामुळे तांत्रिक अडचणी येणार असल्याने योगेश नागनाथ पवार यांनी श्रीयुत राणेसाहेब यांच्या कोर्टामध्ये सदरचा तालुका पोलीस स्टेशन येथील गुन्हा जो आहे तो शहर आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात यावा म्हणून अर्ज दाखल केला. त्यावर श्री सेशन जज यांनी सरकारी वकिलांचे म्हणणे सादर करून त्यामध्ये निकाल राखून ठेवला आहे.